आधार कार्ड, रेशन कार्ड असते, कोणाला कुचकुच करू देत नाही. हा, तुका म्हणे विश्वास नाही ज्या म्हणे पाहे पुराणी विचारून. वाच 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 कुचका कोटला. हा, जातानी म्हणू नको काय महाराज बोलला म्हणून मी गांजा वळणार. तुम्हाला दिसतो बुटका. एका गावात म्हणले हा आमच्या गावात येऊन एवढा दाबालास. मी म्हणलं या बरं अंगावर पड्या पड्या एकाला तरी चावतो. हे जोक नाही महाराज. हा, कोणाही म्हणायचं नाही बुटक घाईराधी. त्या उतरताना एक जण म्हणाले हे का असं महाराज, मी टोपी होती. ते म्हणाले महाराज ते बुटक आहे, तुला वटीत घ्यायचं आहे, तुला काय करायचं, तुला काय करायचंय? हा महाराज असावा का दिसावा? हा हा पॅकिंग भारी माल का काय करायचं आहे, काय करायचं आहे? गट गट गिळलं. हा, लक्षात आलं का? मागितलं ते देतो त्याचं नाव भोळं, आपलं ठेवतो लोकाचं खातो त्याचं नाव ठक. कळालं का? आणि तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी. या पायी प्रमाण आहे. शहाणा म्हणायचं एका कीर्तनात माळ घालतंय त्याला म्हणायचं शहाणा. वा वा वा. बाकून असले कीर्तन बघ ऐकले ह्या डोसक्यात माई घालतो. हा, रबल धरलं की लांबत आहे, सोडलं की जाग्यावरच. बरोबर आहे का चूक आहे? हा, म्हणून एका कीर्तनात सुद्धा जरा भान ठेवा. हा, आता पुढची 16 तारीख दुपारी 11 ते 1 एका येशीच्या त्याचे वडील वारलेत. कळालं का? तालुका शिरपूर म्हणजे तालुका पालम, गाव शिरपूर, आणि 11 ते कीर्तन आहे. कृष्णा महाराज बोरखडे. कळालं का? गायक वेशी माणसं कीर्तन करायलेत, मुसलमानाचे माणसं कीर्तन करायलेत, आणि आपली म्हणालेत देवाच्या नावानं काय होते, काय होते, काय होते? तू कुणाला बोलालास? हा नाही बरोबर आहे का चूक आहे? तुम्ही रबी, तुम्हाला रबी कळती ना? रबी ज्वारी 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 कळते ना? शाळू म्हणतात का टाळक्या? काय म्हणतात? टाळकी. टाळकीमध्ये एक ज्वारीमध्ये एक टाळक जन्मतय बघा. टाळक जन्मतय कुठं? ज्वारीत. आणि बसवितय कशाला? ज्वारीलाच. बघा तू ज्वारीत जन्मतय आणि कुठं बसवितय? ज्वारीलाच. तसे जन्मतात माणसं हिंदूतच, आणि हिंदूतच मध्ये काय होतंय, काय होतंय? हा हा तू दुसऱ्या समाजाला बोल, एक दिवशी हिंगोली बंद होईल, एक दिवशी औंध बंद होईल, एक दिवशी नरशी बंद होईल. कीर्तन कळालं का? पण आपल्या माणसानं कधी आपल्या माणसाचा स्वाभिमान ठेवला पाहिजे, हे लक्षात ठेवा जा कधी बी. हा, म्हणून तुम्ही दिव्य ते भव्य आणि असं आगळं वेगळं मंदिर बांधून टाकलं. या पा गावाची कळा मंदिर सांगत आहे, घराची कळा अंगण सांगत आहे, आणि गाडीची कळा वंगण म्हणजे रोंगण सांगत आहे. बऱ्याच जणांच्या दारात गाडी असतात, महाराजाला नेऊन सोडायचं हाय पण पेट्रोल नाही. हा, बऱ्याच खिशात मोबाईल असतात बघा. हा, ओ महाराजाला फोन लावायचा आहे, हा हाय पण बॅलन्स नाही, बॅलन्स आहे तर चार्जिंग नाही, चार्जिंग आहे तर रेंज नाही. हा, काला ठुलस तू चुनाळ, काला ठुलस तिकडं आपटकी नेऊन तिकडं. हा, आज मला चांगलं वाटलं, नंबर 1. हा, हे बघा वाजवणार बी नंबर 1 बादशाह, गाणार दोघ जण, मंडप चांगला आणि स्पीकरवाला विचार चांगलं भेटलं. हा, रंग आहे काळा पण आवाजात उजेड आहे. हा, नाही तर लय आम्हाला ताण, बेस द्या पी इको भो, कारण का नागपूर चाले कोल्हापूर, लय अवघड. ह्या सगळ्या गोष्टी सांगल्या नाहीत. ऐका, एखाद्याचा बाप हुशार, लेकर येडी, हिला बाण नाही महाराज. हा, एखाद्याचे लेकर शाप्टर म्हातारे म्हणजे कवा आले पाहुणे, राम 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 राम. हा, या बाबा एक एखाद्याची बाई हुशार, नवळं भलतच भुलसूट. हा, एखाद्याची बाई भलतीच चाप्टर, टिकनंग टकनंगच फिरत राहते. नवऱ्याला म्हणते तुम्ही गप्प बसा, मी महाराजाला चट सांगते. काय सांगतेस मंजुळा? काय सांगत, काय सांगतेस, काय सांगतेस? हा, हे झालं मोकळं बोलणं, ह्याला प्रमाण द्यावं लागल, नाही तर लोक गच्ची धरतील. सगळ्या गोष्टी सारख्या नाहीत. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही.
एक नाही.
सगळ्या गोष्टी
कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही.
एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही.
कोठे आहे कोठे काही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही.
हो कोठे काही, कोठे काही, एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, हरी नाही नाही.
प्रमाण ऐका ना प्रमाण. हा, काही माणसं गाता वाचित नाहीत, सत्याला पाराकडे येत नाहीत. पुन्हा म्हणजे महाराज काय बोललो रे, काय बोललो मी, काय बोललो? हा, माझं ठाम मत आहे, हिंगोलीच्या लाल मैदानावर बोलतो, मुस्लिम समाज एकाच वारात एकाच वेळेत एकत्रित येतात. डॉक्टर साहेब, वार शुक्रवार, टाइम 12:30 वाजता, सगळे कपडे घालून टोप्या घालून एकत्रित येतात. बरोबर आहे का चूक आहे? हे आपले माणसं काय येत नाही शनिवारी मारुतीच्या मंदिरात? काय येत नाहीत? हा, बाहेरनच. हा, तुला सगळ्या कडतीचं वजन तू यावरच आहे का? तुला एवढी वेळ नाही मधी यायला? हा, नाही, बरोबर आहे का चूक आहे? इथं आपण कमी पडायलो. हा, कधी लेकराला डोक्याला गंध लावा. हा, वडील जे जे करते तया नाव धर्म ठेवी ती, वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो. चला दोन सांगितलं, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते. हा, सासून जर बिना आंघोळीचं खाल्लं चलत चलत तर सून चलत चलतच खाती आहे. काय करायली तिखट मीठ बघायली. हा, म्हणून घरातल्या कुटुंब प्रमुखानं आंघोळ करूनच जेवाय करायला पाहिजे. वडील जे जे करते तया नाव धर्म ठेवी ती, ही ज्ञानोबरायशी होई. हा, म्हणून एक वर्षाला चांगल्या पद्धतीने सप्ताह करायचा. नंबर 1, गाव खमंग आहे, गाव काही घैरादी नाही. हा, पिकलेलं गाव आहे, बरोबर आहे का चूक आहे? आणि सगळ्या बाई लेकी आल्या, बरोबर आहे का? आणि ऐका, हे आलेल्या पाहुण्याला आणि पंचक्रोशीतल्या लोकांना सांगायला सूचना, दुसरी सूचना, चार गोष्ट, चार ठिकाणचं फुकट खाऊन ये. ऐका, नंबर 1, आत्याच्या घरचं फुकट खायचं नाही. बापाची बहीण म्हणजे आपली आत्या, फुकट खायचं नाही. खाल्लेत ना, आत्याला म्हणायचं आत्याबाई हे बघ हे 100 रुपये राहू द्या तुम्हाला. नंबर 2, आपली बहीण बहिणीकडे जा, फुल जेवण करा आणि तिला म्हणा, बाई मी निघालो, हे बाई 200 रुपये तुला राहू दे. किती झाले? 2. राहिली मुलगी. मुलगीकडे गेलेत ना आपण, जेवण पद्धतशीर करायचं. मुलीला म्हणायचं, बाई नाताला बोलव, बघ 50 रुपये राहू दे. किती झाले? किती झाले? 3. आणि सप्त्याला गेलोत ना, कधीच फुकट खायचं नाही. कीर्तन ऐकलं पाहिजे, भागवत ऐकलं पाहिजे. हा, 3 टाइम जेव्हा बॅटिंग चार्जिंग करा, मग ह्या काही बापाचं जाईना. आणि फुकट जर खाताल जातानी संडास लागती. हा, पोट गाडे गाडे हा, मग म्हणते पोटच पिळून आलं. हा, फुकट खायचं नाही. किती झालं? 4. याला प्रमाण, याला प्रमाण आहे. चित्त खोटे चालीवरी, भोग भोगाचे अंतरी, रसना अनावरी, तुका म्हणे ढुंगू आहे. बघ आता जोक नाही महाराज, बोलतो म्हणजे पुरावे. हा, आता तरी कीर्तन सप्ती आता ना डॉक्टर साहेब, मला कीर्तन पक्षावर द्या, पक्षावरच बोलतो. येऊ द्या काँग्रेसवाले, उभारीला हात, हा, तळवे तळ हात टेकीत, एकी केली हातो फळी, हातावरच बोलतो. येऊ द्या राष्ट्रवादीवाले, घडी घडी काळ. येऊ द्या आपले आमदार साहेब, तीक्ष्ण उत्तरे हाते घेऊन बाण फिरे. येऊ द्या भाजपवाले, वचन आहे का कमळापती. येऊ द्या अपक्ष, पांगुळ झालो देवा नाही हाताना पाय. मांजर कसंही उचलून फेका, चार पायावर उभच. हा, काय काय भजनी म्हणतात मला माईकच दिलं नाही, तू तयारी कर, तुला माईक 4 देतील. काही भजने 200च्या पुढे जाईच नात मंगेश महाराज. मग म्हणते सप्त्यात काही पडलं नाही, जाताना उस खात जाते. तयारी कर, तयारी तयारी कर. हा, कशात बी काय लागाली, तयारी लागाली, तयारी. हा, 7 कीर्तन इमानानं केले, 7 कीर्तन इमानानं. आणि एक कीर्तन मराठवाड्यामध्ये हेलिकॉप्टरनं करणार तवाच मरणार. हा, काय मला घरून द्यायचंय का? अलकचं बेट वाटोळीनं, हा, शेळीचं लग्न म्हैस होय. हा, लागतंय किती? 1 लाख रुपये जर छापले हेलिकॉप्टरनं कीर्तन, खलास. हा, मी लक्षपती का भिक्षपती आहे, मनात यावं माया, मी करणारच एक दिवशी. कीर्तन कुठं चाललंय? मना कडतीत म्हणा.
त्याचे पाय माझे, त्या महादेवाचं मी भजन केलं, महादेवाचा कळस बांधला. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. नाथ महाराज म्हणाले ही मी केलं, पण महादेवाचं भजन केल्यामुळे ह्या गोष्टी मला एकत्रित आल्या. अभंगाचं पहिलं चरण लॉक पडलं. चला मग भजन केल्यावर आणखी काय फायदा झाला? अभंगाचं दुसरं.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम,
जय हो. हो वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
हो तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम,
हो तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम काम,
तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम.
तयान बाधी क्रोध काम, तयाने बाधी क्रोध
हरी वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम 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 काम.
वाचे वदता शिवनाम, तयन बाधी क्रोध काम, तयन बाधी क्रोध काम,
तया न बाधी क्रोध काम, क्रोध काम.
क्रोध काम, क्रोध काम, क्रोध काम, क्रोध काम, क्रोध काम, क्रोध काम, क्रोध काम.
गजर किर्तनाचा.